Riyansh Multitrade.
सपनों से सपने बांधे, कांधों से मिलाकर कांधे, हम लेकर साथ सबको चलते हैं आगे आगे.
वगैरे सरांनी झाल्यानंतर त्यावेळेला आम्ही लहान मुलांना शिकवतो. लहान मुलांना म्हणजे उभं करत होतो. व्यवसाय कधी करतो माणूस की आपल्याला थोडीशी लाज वाटते. तर एखादा मुलगा सरांना कधी दिसला आकाश कंदील वगैरे असं विकत असताना, तर त्यावेळेला त्या मुलाचे जे काही त्याला लाज वाटत होती किंवा थोडंसं लाजाळूपणा असतं ते त्याच्याकडून निघून गेलं होतं, बरोबर नाही? आणि भविष्यात सरांच्या सानिध्याचा बरेच दिवस झाले, सरांना मी म्हणलं शिंदे सर पण छान दिसतात. तर आता पुढे थोडंसं आपण या संदर्भात बोलूया. तर पुढे तुम्हाला भविष्यामध्ये मार्गदर्शन म्हणजे व्यावसायिक मार्गदर्शन फार गरजेचं आहे. शिक्षणाबरोबर तुम्हाला उद्योगासाठी एक प्रोत्साहन मिळावं या उद्देशाने मी हे सांगतोय. तर रियांस मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, त्या कंपनीचा मी कंपनीला जॉईन झालो असं समजा व्यवसाय मार्गदर्शन म्हणून. तर त्यामध्ये ही कंपनी आपल्याला आरोग्यावर बरेचसे प्रोडक्ट बनवते, आरोग्यावर. आता मी तुम्हाला मार्गदर्शन करत होतो, तर आम्ही काय करतो आता सध्या की गोरगरिबांच्या मुलांना, शेतकऱ्यांच्या मुलांना किंवा गरजू स्त्रियांना ज्यांना पगारामध्ये त्यांचं भागत नाही अशा सर्व लोकांना रोजगार देण्याचं काम या माध्यमातून मी करत असतो. आलं लक्षात? त्याच्यामुळे आणि दुसरी गोष्ट महत्वाची की जे काही आजार आहेत ते आजार सुद्धा त्याच्याने बरे होतात. 600+ आजार ते डॉक्टरकडून बरे होत नाही, ते या आमच्या एक अमृत ज्यूस नावाचं प्रोडक्ट आहे, त्या अमृत ज्यूसच्या प्रोडक्टच्या माध्यमातून ते बरे होतात. तर हे काय आहे की पुढे चालून तुम्ही अशा पद्धतीचा व्यवसाय करावा, काहीतरी तुम्हाला तुम्हाला व्यवसाय असला पाहिजे, नोकऱ्या लागतातच असं नाही, तर नोकरी तर सोडा, पण घरी सुद्धा तुमच्या पालकांना वगैरे ज्यांना कोणाला की व्यवसाय करायची इच्छा आहे, म्हणजे ही कंपनी काय करते, डायरेक्ट सेलिंग आणि नेटवर्क मार्केटिंग बिझनेस करते. आलं लक्षात? डायरेक्ट सेलिंग म्हणजे एखादा प्रोडक्ट डायरेक्ट विक्री करणे. कंपनी तुम्हाला महागात देते, डायरेक्ट आपण मेडिकलमध्ये वगैरे ठेवला तर ते जे कॉस्ट आहे त्याची MRP charges आहेत ते घेतात. पण इथे आपण डायरेक्ट सेलिंगच्या माध्यमातून त्यांना बेनिफिट देतो आणि समोरच्याला पण ते फायदेशीर असतं. आणि दुसरी गोष्ट, नेटवर्क मार्केटिंग म्हणजे पुढे पुढे साखळी सिस्टीम जोडत जाणे हा एक व्यवसाय आहे. त्याचा एक असा आहे की आता सरांना थोडक्यात सांगतो की आपण जी ड्युटी करतो की ड्युटीवरती 8 तासाची ड्युटी आहे, 12 तासाची ड्युटी आहे. 12 तासामध्येच आपल्याला हजर वेळेवर हजर राहिलं पाहिजे, तेवढ्या वेळाचा पगार मिळतो. पण याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की साखळी जोडल्यामुळे काय होतं की आपलं काम दुसरे पण करतात त्या वेळेमध्ये, म्हणजे 12 तासाचे किंवा 8 तासाचे आपण 80 तास काम करू शकतो. हे स्किल मी लोकांना देतो की तुम्ही 12 तासाचे किंवा 8 तासाचे 80 तास कसे काम करू शकता, तर हे आपण माणसं व्यक्ती जोडल्यामुळे करू शकतो. आणि आपण समजा सर आज मुख्याध्यापक हजर आहेत, सर नसतील तरी त्यांचं काम इतर करतात, तशा पद्धतीने हे जोडलं गेलं जे आहे, जोडण्याची जी पद्धत आहे ते ह्या सिस्टीममध्ये आहे. नंबर ठेवा. आता मी इथे जास्त काय चर्चा करणार नाही, तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलो, पण सहज ओळख करून दिली थोडक्यात. नंबर ठेवा आणि घरी गेल्यानंतर जरूर पालकांना हा नंबर द्या, त्यांचा कुठेतरी कोणाचा तरी फायदा होईल. घर बसल्या तुम्हाला पालक आजूबाजूला किंवा ज्यांना व्यवसायाची गरज आहे 10-20 हजार, 30 हजार, 50 हजार सहज कमवू शकतात. आज माझे मित्र जे वरचे आमचे साहेब आहेत तर ते 2,56,000 एवढा पगार घेतात. तर कमी शिक्षण असून सुद्धा, शिक्षणाची आट नाही, कमी शिक्षण असून सुद्धा ते चांगल्या प्रकारे इन्कम करू शकतात. एवढं मी बोलून माझं दोन शब्द संपवतो. सरांनी मला मुख्याध्यापक आपले महेंद्र पाटील सरांनी मला परवानगी दिली तुम्हाला शुभेच्छा देण्याची आणि शुभेच्छाबरोबरच हे दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सरांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
गोष्टी तुमच्या मुलांना, बरोबर आहे. आणि आज तागायत आणि योगायोगाने तुम्ही दहावीला आहेत आणि सर या ठिकाणी आले आणि म्हणून म्हटलं सरांना प्रत्यक्ष आपण मुलांशी तुम्ही संवाद साधा आणि तुम्हाला पण त्यांना पाहायचं होतं, ऐकायचं होतं, है ना. त्या निमित्ताने सर आले, धन्यवाद आपले. आणि आपण जे काय सरांचा नंबर आता सर शेअर करतील, तो तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा.
धन्यवाद सर.
सर येणार आहेत पण ऐका ना, आज सर बाहेर जाणार आहेत, जरा त्यांचं महत्वाचं काम आहे.
येणार आहे, सरांनी बोलवले, येणार.
त्यांना सांगितलंय तुम्ही येऊन फळा लिहायचा आणि लेझिम शिकवायच्या मुलांना, लेझिम द्यायचं दहावीच्या मुलांना.
मी काल तुमची लेझिम पाहिले, तुम्ही छान करता, वाजवता, वाजवलं पण चांगले त्यांची मुलं होती, पण शिकवणारी आमची टीम आहे, त्यांना शिकवणारी पण ही टीम आहे, त्यात मुलं शिकवतात, त्यांना वाजवणारे पण तयार आहेत.
हा नववीचे आणि वाजवणार आहे. हा बघून बघून शिकतात. बरोबर
म्हणजे मी बोललो होतो की त्यावेळेला की आमची मुलं तुम्हाला पूर्ण जे काय आहे पुढे आमची आवश्यकता भासणार नाही कांबळे शिपाची किंवा सरांची.
बरोबर बरोबर बरोबर.
अशा पद्धतीने हा वर्ग सर्व गोष्टीमध्ये तयार झालेला आहे आणि त्याच्यामुळे नाही, तुम्ही सगळे आमची उजळणी एक वेळ.
पण तुम्हाला एकदा तरी त्यांना हलगी शिकवायची हो, तर मुलं तयार झाली पाहिजे. शेवटचे दोन मला मुलं तीन झाले तयार, पण अजून त्याच्या वर्गामध्ये आपल्याला नाहीतर मध्ये आपलं लेझिम बंद पडेल, तर वाजवणारा कोणतरी पाहिजे, बरोबर आहे.
चालेल. किती लहान मुलाला शिकवू चालेल चालेल, thank you sir.
नाही जरा बघा तुम्ही, जरा लक्ष द्या. ठीक आहे. सरांचा नंबर दिलेला आहे बघा, लिहून घेतला तो सगळ्यांनी.
थोडक्यात आता दोनच शब्दात सांगतो की सरांनी आपल्याला सगळी आठवण करून दिली.
हा सांगा.
खास म्हणजे माझा वर्ग होता त्यावेळेला सातवीचा, सरांकडे मी सोपूर्द केला होता. आता दोन्ही सर आहेत, सगळे चांगले शिक्षक आहेत. तुम्ही 10वी पास झाल्यानंतर, उत्तीर्ण झाल्यानंतर तुमच्या कार्यक्रमाला आणि पुन्हा आम्ही हजेरी लावणार आहोत. जेव्हा तुम्ही पुरस्कार वगैरे बक्षिसं घ्याल, आपला असतो ना आषाढीच्या वेळेला वगैरे तुम्हाला सगळ्यांना बोलवलं जाईल, त्यावेळेला आपण सगळे उपस्थित राहू. त्यावेळेला मी पण येईल, मग त्यावेळेला आपण जेजुरी किंवा विठ्ठल मंदिराचं दर्शन वगैरे घेऊ. आलं लक्षात? तर बेस्ट ऑफ लक तुम्हाला सगळ्यांना. तर हा नंबर ठेवा, नंबर याच्यासाठी दिला आहे सरांनी.